हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आज काय केलंय बघा मी, आज थोडेसे रील्स बनवल्यात, व्हिडिओ थोडेसे ना आपले रील्स म्हणजे गाण्याचं नाचायचं. तो फिर करी बाजरा ना बाबा ना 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 नाचायचं व्हिडिओ बनवल्यात. हा, तर त्याच्यामुळे साडी घातली होती. तर साडी कशी वाटते ते पण सांगा. बघा अशी आहे साडी. पूर्ण दहा किलोची साडी आहे, <laughs> लय गच्च भरलेली साडी आहे, त्याच्यामुळे ना लय जड झालत. हा, तर कशी वाटते साडी? छान वाटते ना? हं? मी कशी वाटते ते सांगा, मी कशी वाटती? <laughs> तर चला, मस्त मस्त व्हिडिओ बनवलेले आहेत आपण छानपैकी. काय माहिती कसे आहेत, कसे का असाना, पण बघा बर का. हा बघा जाऊन, कारण आज लय दिवसातून लय दिवसातून म्हणजे लय महिन्यातून जुन्या रील्स टाकत होती मी. तर आज म्हणलं जरा काहीतरी नवीन लुक, हं काहीतरी नवीन लुक करावं आणि थोडेसे व्हिडिओ बनवावं, रील्स बनवावं आणि टाकून द्यावं. बघत्याल तरी कोण नाही कोण, कसं नाही कसं तरी बघा हो, बघा हं बघा चला. आणि मी आहे ना आता मस्तपैकी चहा पिती, चहा बनवलाय रिशूनी.